दक्षिण सोलापूर तालुक्यातील औज मंद्रुप येथील उमेश तुकाराम गायकवाड यांच्या वस्तीवरील घराला आग लागून संपूर्ण संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले. ही माहिती एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांना मिळताच उमेश गायकवाड कुटुंबियांची भेट घेऊन आधार दिला. आग लागून गायकवाड कुटुंबियांचा संसार उघड्यावर पडल्याने परिसरातील नागरिकांची एकच गर्दी केली होती. तेव्हा एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी त्वरित गायकवाड कुटुंबियांची भेट घेऊन विचारपूस करीत आधार दिला. तेव्हा उमेश गायकवाड परिवारातील सदस्यांचे अश्रू अनावर होताना पाहायला मिळाले. नेहमीच अस्मानी संकटात सापडलेल्या सामान्य माणसांना एम के फाउंडेशनच्या माध्यमातून आधार दिला जातो. आज पुन्हा एकदा एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी जळीतग्रस्त उमेश गायकवाड कुटुंबियांच्या वस्तीवर जाऊन भेट घेऊन आधार देताच एम के फाउंडेशनचे सर्वत्र कौतुक होताना दिसून आले.